नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल काय, येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 4700 पार. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. काय येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 4700 पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 4700 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल काय, येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 4700 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे, सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि या सर्वांचा परिणाम येत्या 30 दिवसात कसा होणार आणि यामुळे येत्या 30 दिवसांमध्ये काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव 4700 होणार काय? आजच्या कंडिशनला बघितलं तर भाव पातळी 4200 ते 4500च्या दरम्यान आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये भाव $12 प्रति बुशेल्सच्या आसपास दिसत आहेत. पण भविष्याचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी सुधारण्याची शक्यता आणि ही बाजारभाव पातळी $12.50 प्रति बुशेल्सच्या आसपास पोहोचणार आहे. आणि शिवाय देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची विक्री आहे ना ही 1.5 लाख क्विंटलच्या आसपास होती, परंतु येत्या 30 दिवसात ही विक्री आरामशीर 1.25 लाख क्विंटलपर्यंत खाली येण्याची शक्यता असल्या कारणास्तव आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये आता येत्या 30 दिवसात सोयाबीनच्या बाजारभावात तेजी दिसणार. या तेजीमध्ये सोयाबीनचा भाव सुरुवातीला 4600 पार आणि त्यानंतर 4700 पर्यंत पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी इथं जाणकारांचं स्पष्ट मत आहे. सोयाबीन विक्रीचा विचार करणाऱ्या कास्तकार बांधवांसाठी मग माझा सल्ला असा आहे की कसं करा की 4600चा भाव मिळाला की तिथं 50% सोयाबीनची विक्री करा आणि त्याच्यानंतर पुन्हा 100-200ची तेजी दिसली तिथं उर्वरित 50% विक्री करा, कारण भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात काही प्रचंड तेजी येण्याची शक्यता दिसत नाही. म्हणून प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं जर आपण सोयाबीनची विक्री केली तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.